माजलगाव धरणाची ताजी अपडेट समोर आलेली आहे. ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक किती चालू आहे, ह्याचबरोबर माजलगाव धरणाची टक्केवारी किती झालेली आहे आणि माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा किती नोंदवण्यात आलेला आहे, तेच आपण आज सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची एकूण क्षमता ही 453.54 दलघमी इतकी आहे. आजचा पाणीसाठा हा धरणाचा 268.60 दलघमी इतका झालेला आहे. तर माजलगाव धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा दलघमीमध्ये 126.60 इतका नोंदवण्यात आलेला आहे. तर आजच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची टक्केवारी ही 40.58% इतकी नोंदवण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरण, सिंदफणा धरण तसंच बिंदुसरा धरणातून पाण्याची जी येण्याची आवक आहे ती 2942 क्युसेस आलेली आहे. तर माजलगाव धरणाच्या ताज्या अपडेटनुसार आजपर्यंत माजलगाव धरण हे 40.58% इतकं भरलेलं आहे आणि माजलगाव धरणात ज्या इतर धरणातून येणारी पाण्याची आवक आहे ती काहीशी कमी जास्त प्रमाणात होत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की.